केज विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज शिवाजी साठे यांच्या प्रचारार्थ राजे छत्रपती चौक अंबाजोगाई शेजारी रायगड नगर येथील रहिवासी असणाऱ्या आराधी महिलांनी अंबाजोगाई शहरातील देवदेवतांच्या मंदिराला नारळाचे तोरण बांधून साठेसाहेब केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार व्हावेत असे साकडे घातले आहे. आराधी महिला चंद्रकला नरवाडे, उर्मिला कांबळे, सरोजाबाई हजारे, रुक्मिणी भोसले, द्रौपदी पंचाळ, महानंदा बागवाले, जानका सोळंके, सप्रेमा लोमटे, अलका शिंदे, भागाबाई चौधरी, सत्यभामा जगदाळे, द्रौपदी पंचाळ, चंद्रकला लाटे, अनुसया यमनर, मीरा जगताप, धनश्री भोसले, रुक्मिणी धोत्रे ह्या सर्व आराधी महिलांनी आमदार साठे साहेब व्हावेत ह्या अपेक्षेने आई योगेश्वरी मातेला नारळाचे तोरण बांधून साकडे घातले आहे. सर्व अंबाजोगाई शहरातील सर्व देवांच्या मंदिराला सुद्धा ह्या आराधी मंडळाने नारळाचे तोरण बांधून साकडे घातले आहे.
सर्व आराधी भगिनी मिळून योगेश्वरी देवीला नारळाचं तोरण का बांधलंय?
आमचे साठे साहेब आमचे गोरगरिबाचे वाली आहेत. आमच्या सगळे ह्याला विघ्नाला धावून येतेत. आम्हाला सगळी त्यांची साथ आहे. आम्हाला काटा मोडला तरी आमच्यासाठी धावून येणारे आहेत.
आणि गोरगरिबाचा मायबाप आहे.
गोरगरिबाला मायबाप आहेत ती. आणि आम्ही कुठंबी त्यांच्या मागं पळालेलेच आहेत. आणि आज त्यांचा विजय झालेलाच आहे. आणि आम्ही देवीला साकडं घातलेलं आहे की आमच्या साठे साहेबाचा विजय झालेला आहे, म्हणून आम्ही आराधी लोकांनी आम्ही आमच्या देवीला साकडं घातलेलं आहे.
म्हणून तुम्ही नारळाचं तोरण बांधलं.
आम्ही नारळाचं तोरण बांधलं आणि आम्ही त्यांच्यासाठी इथवर पायी पायी आलेला आहेत. आमच्यासाठी धावून येतात म्हणून आम्ही त्यांच्यासाठी धावून देवीला साकडं घालाय आलो. हा, त्यांचा विजय झाला, त्यांचा विजय होणार बी झाला बी.
छान बोला. दुसरं.
जोगाई माईचा उदे उदे.
साठे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
साठे साहेब आगे बढ़ो, साठे साहेब आगे बढ़ो, साठे साहेब आगे बढ़ो. राम कृष्ण हरे,
वाजवा तुतारी,
राम कृष्ण हरे.
वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. साहेब, तुम्ही आगे बढ़ो. साठे साहेब आगे बढ़ो. साठे साहेब आगे बढ़ो.